या मैदानातला.
महाराष्ट्र केसरी समस्त ग्रामस्थ नागठाणे आयोजित प्रभू श्रीराम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं नागठाणकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक एक पळतोय आणि एक मध्ये सुंदर अशी पाच गाड्यात लढत पाहायला मिळते.
त्यात अलीकडे सुंदर अशी गाडी पळते रैना आणि चिक्याची गाडी. आठील ड्रायव्हर ताम खडाकर.
गट क्रमांक एक चा निकाल निकाल आणि निकाल. एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ सौभाग्यवती विमल सयाजी मोहिते नागठाणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला अमरचं जगताप आजिश जगताप कारुंडीकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्डन चिक्या आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला उत्तम सेठ गवळी दैवली बदलापूर किरण आप्पा कालगाव महेश आप्पा कालगाव शाळगाव यांचा या ठिकाणी राहिना. सुंदर अशी गाडी पळली अठ्ठेल ड्रायव्हरने गाडी.